नमस्कार मित्रांनो, आशा सेविकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आशा सेविकांच्या मानधनात आता तब्बल पाच हजार रुपयांची भरीव वाढ घेण्याचा जो निर्णय आहे तो राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या पाच हजार रुपयांची वाढ करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या अध्यक्षीय बैठकीखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. मानधनात ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येईल. तसेच दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतका अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे आणि नऊशे एकसष्ट पॉईंट झिरो आठ कोटीच्या वार्षिक खर्चासुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. ही मान्यता दोन हजार तेवीस चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत तेरा मार्च दोन हजार तेवीस तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेले आहे. याचा जी आर जो आहे मित्रांनो तो लवकरच उपलब्ध होईल आणि तो आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. जर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरती अजूनसुद्धा जॉईन झालेले नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. सोबतच याचा जी आर आल्यानंतर सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण माहितीसह तुम्हाला तो जी आर जो आहे तो समजून देण्यात येईल. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.